Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. ग्रामपंचायत सदस्य प्रदीप भालेराव यांच्या उपोषणाच्या इशाऱ्याची तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी घेतली दखल. 9 वर्ष प्रलंबित सदनिका धारकांच्या रस्त्याचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार. शहापूर तालुक्यातील वासिंद येथील शेतकरी रमाकांत कुशाल सातपुते व इतर यांनी त्यांच्या मालकीची जागा बिल्डर संतोष कुरियाली यास डेव्हलप करण्यासाठी दिली होती. बिल्डरने जागा बिनशेती करून 2013 साली ठाणे नगर रचनेकडून रहिवासी वापरासाठी नकाशा मंजूर करून घेतला व श्री समर्थ कॉम्प्लेक्स नावाने इमारतीचे बांधकाम सुरू केले. दरम्यान 18 गरीब गरजू नागरिकांनी समर्थ अपार्टमेंटमधील सदनिका खरेदी करून दुय्यम निबंधक शहापूर यांच्याकडे नियमानुसार दस्त मंजूर करून घेतले. समर्थ अपार्टमेंट या इमारतीचे बांधकाम पूर्ण झाले. मंजूर रस्ता JSW कंपनीच्या कॉलनी नंबर 3 मधून होता, परंतु कंपनीने मंजूर रस्त्यावर हरकत घेतली. त्यामुळे मंजूर रस्ता बंदच असल्याने बिल्डरने सदनिका धारकांना ताबा दिला नाही. मागील 9 वर्षांपासून रस्त्याअभावी सदनिका धारकांना वेठीस धरले आहे. यामध्ये अनेक त्रस्त सदनिकाधारक कर्जबाजारी झाले आहेत, तर अनेकांना गंभीर आजाराने ग्रासले आहे. दरम्यान सन 2017 साली तहसीलदार रवींद्र बाविस्कर यांनी पर्यायी रस्ता उपलब्ध होईपर्यंत JSW कंपनीच्या कॉलनी नंबर 3 मधील रस्ता वापरावा असे आदेश देखील दिलेले असताना आजतागायत रस्ता बंदच आहे. दरम्यान तत्कालीन सरपंच लता शिंगवे यांनी 9 मार्च 2018 रोजी JSW कंपनीला कॉलनी नंबर 3 मधील रस्ता खुला करा, अन्यथा कारवाई करण्यात येईल असे लेखी पत्र दिले होते. नंतर सरपंच राजेंद्र मस्कर यांनी देखील 5 जून 2024 रोजी आणि आता 3 जुलै 2025 रोजी पर्यायी रस्ता खुला करा, अन्यथा कारवाई करण्यात येईल असे लेखी पत्र दिले आहे. मात्र JSW कंपनीने शहापूर तहसीलदार यांच्या आदेशाला तसेच वासिंद ग्रामपंचायतच्या कारवाईच्या पत्रांना केराची टोपली दाखवल्याने सदनिकाधारकांना न्याय मिळत नसल्याचे पाहून वासिंद ग्रामपंचायत सदस्य प्रदीप बंडू भालेराव यांनी 12 ऑगस्ट 2025 रोजी शहापूर तहसीलदार परमेश्वर कासोळे यांना लेखी निवेदन देऊन 20 ऑगस्टपर्यंत कॉलनी नंबर 3चा रस्ता खुला करून द्यावा अशी मागणी केली होती आणि सदर रस्ता खुला न केल्यास वासिंद ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषणास बसणार असा इशारा देखील दिला होता. परंतु समस्येचे गांभीर्य लक्षात घेत तहसीलदार परमेश्वर कासोळे यांनी प्रदीप भालेराव यांच्या लेखी निवेदनाची दखल घेत 2 दिवसांपूर्वी तहसील कार्यालयात बैठक घेऊन आज दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता प्रत्यक्ष जागेवर येऊन रस्ता खुला करून देण्याचे आश्वासन ग्रामपंचायत सदस्य प्रदीप भालेराव यांना दिले होते. मात्र काही कारणास्तव तहसीलदार कासोळे जागेवर रस्ता खुला करून देण्यास हजर राहू शकले नाही. त्यामुळे बिल्डर संतोष कुरियाली, जागा मालक बंडू सातपुते तसेच सदनिकाधारक सर्वजण जागेवर जमले होते. त्यांनी सर्वांनी ग्रामपंचायतमध्ये येऊन सरपंच राजेंद्र म्हस्कर व तक्रारदार तथा सदस्य प्रदीप भालेराव यांना घेराव घातला. दरम्यान तहसीलदारांनी सरपंच यांना फोन करून सर्वांना घेऊन या असे सांगितले. आज दुपारी तहसील कार्यालयात सकारात्मक बैठक झाली आणि 1.5 महिन्यात आपला प्रश्न सोडविला जाईल असे तहसीलदार परमेश्वर कासोळे यांनी बिल्डर, सदनिकाधारक तसेच शेतकरी रमाकांत सातपुते, बंडू सातपुते व तक्रारदार प्रदीप भालेराव यांना ठाम आश्वासन दिले. या प्रसंगी वासिंद ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र म्हस्कर, माजी उपसरपंच राजेंद्र भेरे, ग्रामपंचायत सदस्य अरुण भांगरे, विनोद म्हस्कर, बाबू शेलार, ग्रामपंचायत अधिकारी वैभव पडवळ, बिल्डर, शेतकरी व सदनिकाधारक आदी उपस्थित होते.
ह्या माणसाला पैसे अडकलं कोण सर?
मी तेच सांगितलं पहिल्यांदा.
24 जणांचे पैसे जर ह्या माणसाकडे आलेले आहेत सर, त्या माणसाला शेतवाले माणसं 24 फ्लॅट आहेत ना सर?
24 आहेत का? 24 पुरे पुरे भेजे.
नहीं, पूरा नहीं बोला, बाकी.
ठीक, करू आपण त्या ह्याच्यात आहे ना, दिवाळीपर्यंत मी करतो. त्याच्या आधी झालं तरी मी प्रयत्न करतो. हा.
9 वर्षात सर ऐकायला मिळालं हा शब्द.
करतो करतो म्हणजे करतो. शब्द दिला म्हणजे मी ते पूर्णच करतो.
ठीक है.
आज जे वासिंदचं सातपुत्यांचं जी जागा आहे आणि त्या जागेच्या बाजूला जी बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगच्या संदर्भात जो रस्त्याचं अडचण होती, त्या संदर्भात आता तहसीलदारांची मिटिंग झाली. काय सांगाल आपण? नक्की समस्या काय होती आपली ते आधी सांगा आणि मग मिटिंगमध्ये फायनल काय आलं ते सांगा.
मौजे वासिंद येथे सर्वे नंबर 74/2 ह्या सर्वे नंबरमध्ये सातपुतेंची जागा नायर सासे यांनी डेव्हलपला घेतली होती आणि ते कुलमुखत्यार म्हणून नायर आहेत आणि त्यांनी ती जागा नंतर शासनाच्या नियमाप्रमाणे ती जागा टाउन प्लॅन करून घेतली आणि तिथं एक बांधकामाची इमारत रहिवास वापरासाठी त्यांनी ते डिझाईन मंजूर करून घेतली. परंतु काही कालावधीनंतर ती इमारत जेव्हा पूर्ण झाली ते जाण्या येण्यासाठी तोच रस्ता होता त्या कॉलनी नंबर 3चा. नंतर तो रस्ता बंद केला. बंद केल्यानंतर गेले 7 ते 8 वर्षापासून तो रस्ता बंद आहे. मुख्य अडचण अशी आहे की शेतकरी आणि जिंदाल या दोन लोकांमध्ये काय समस्या आहे, काय त्यांच्याबरोबर चर्चा आहे, ते सगळं प्रश्नच आहे त्या विषयासंदर्भात. परंतु ज्या लोकांनी तिथे सदनिका घेतलेल्या आहेत त्या लोकांचे आता हप्ते चालू आहेत. काहींचा तर आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे की गेले 8-9 वर्ष ते हप्ते भरतायत, एकीकडे भाडा भरतायत. म्हणून हे सगळे प्रश्न कायमचा मार्गी लागावा म्हणून प्रदीप भालेराव यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषणाचं पत्र दिलं. त्या पत्राच्या अनुषंगाने मी स्वतः तहसीलदारांबरोबर माझे काही ग्रामपंचायतचे सहकारी यांना सोबत घेऊन चर्चा केली आणि आजच्या दिवशी तहसीलदार स्पॉटवर येणार होते, जागेवर येऊन असणारी परिस्थिती पाहणार होते, परंतु तिथे असणारे जिंदालचे प्रतिनिधी नसल्या कारणानं ते रद्द केलं. आणि आज पुन्हा आम्ही सगळे या दालनामध्ये तहसीलदारांच्या आलो, तहसीलदारांबरोबर चर्चा केली. तहसीलदारांचं स्पष्ट मत आहे की असणाऱ्या या 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये तो रस्ता ओपन कसा करता येईल ते त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जर त्यांनी JSWच्या माध्यमातून पर्यायी रस्ता उपलब्ध करू दिला नाही किंवा तो नियमाप्रमाणे कायदेशीर करू दिला नाही तर स्वतः तहसीलदारांनी आम्हाला सांगितलंय की ह्या 1.5 महिन्याच्या आत शक्यतो 15 दिवसामध्येच मी स्वतः तिथे येतो आणि तो रस्ता ओपन करून देतो, अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे.
मी हा झालेल्या सर्व प्रकरणासंदर्भात असं बोलेल की मला वासिंदच्या ज्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांकडनं जे सहकार्य मिळालं ते गेल्या 9 वर्षामध्ये, 8 वर्षात ना मला म्हणजे बिल्डरकडनं मिळालं ना मला शेतजमीन असलेल्या व्यक्तीकडनं मिळालं. पण आज मला जो विश्वासाचे शब्द मिळाले आणि माझ्या परिस्थितीला तोडगा म्हणून ही सर्व परिस्थिती होणं खूप गरजेची होती, ती झाले, त्याबद्दल मी सर्व वासिंदच्या ग्रामपंचायत सर्व सदस्यांचे मी खूप मनापासून आभार मानते.
आज वासिंद येथील जे रहिवासी आहेत ते जिंदाल कॉलनीच्या मागच्या रस्त्याचा विषयासंदर्भात आत्ताच निवेदन प्राप्त झालेलं आहे आणि त्या निवेदनाच्या अनुषंगाने आपण जिंदाल कंपनी नंतर त्या ठिकाणचे स्थानिक शेतकरी यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि त्याला मार्ग काढण्यासाठी जो काय रस्त्याचा मार्ग आहे तो वर्षानुवर्ष त्या ठिकाणी प्रलंबित आहे. त्याच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी एक ते 1.5 महिन्यामध्ये सदरील रस्ता हा आम्ही आपल्याला एक पर्यायी रस्ता उपलब्ध करून देऊ असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि तो पर्यायी रस्ता जर उपलब्ध झाला नाही तर नियमानुसार जो काही लेआउटमध्ये असेल किंवा प्रपोज प्लॅनमध्ये असेल तो रस्ता आपण त्या ठिकाणी स्थानिक रहिवाशांना उपलब्ध करून देणार आहोत.
आता हा पर्यायी रस्ता देणार आहात की म्हणजे कसं काय, म्हणजे का तो जुना?
आता पर्यायी रस्ता जो आहे तो कंपनी प्रशासन आणि स्थानिक शेतकरी यांची चर्चा झालेली आहे आणि त्यांनी पर्यायी रस्ता देण्याचे मान्य केलेले आहे. त्या ठिकाणी पर्यायी रस्ता जर भेटला तर उत्तम, आणि पर्यायी रस्ता जर भेटलाच नाही तर जो काही नियमाप्रमाणे त्यांचा अप्रुव्हल प्लॅनमध्ये रस्ता आहे तो रस्ता त्या ठिकाणी देण्याची तजवीज करण्यात येईल.
पण आता हे नागरिक जे आहेत, सदनिकाधारक जे आहेत, ते सांगतायत की आम्हाला 9 वर्ष असंच फसवणूक होत आहे, 15 दिवसात 1 महिन्यात करतो, तर आपली ॲक्शन कशी असणार आहे?
त्यामध्ये मी निश्चित त्यांना एक आश्वासन देऊ इच्छितो की येणाऱ्या 1.5 महिन्यामध्ये जर त्यांनी पर्यायी रस्ता उपलब्ध नाही करून दिला तर जो रस्ता आहे तो रस्ता देण्याची कारवाई आपण त्या ठिकाणी करू.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.